नमस्ते, जय आंबे, जय श्री महाकाल. येत्या 11 एप्रिल रोजी चैत्र चावदस छबिना आई साहेब सप्तशृंगा आई साहेबांचा छबिना उत्सव आहे, तरी तुम्ही सर्वांनी नक्की या. तर मी आता आलेलो आहे माझ्या गुरु महाराजांच्या इथे, म्हणजेच श्री महंत ऋषिकेश नंदगिरी महाराज यांच्या घरातील आई सप्तशृंगा यांचा आता अभिषेक होणार आहे. आणि त्या अभिषेक झाल्याच्या नंतर आईचा साज शृंगार होऊन आई साहेब वणीगडाला जाण्या छबिनाला जाण्यासाठी म्हणजेच वणीगडावरती प्रस्थान करण्यासाठी आई साहेब इथून सज्ज होत आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी ललिता त्रिपुर सुंदरी सप्तशृंग निवासिनी आई साहेब की जय.
माया बसली आंघोळीला,
अहो चढाकीमध्ये चढवाय किती वावगड,
किती वावगड,
बाई किती वावगड,
किती वावगड.
अग चढताना मोटारीची वती आराड.
रडा रडते.
अग चढताना मोटारीची वती रडा रडते.
हे चढताना मोटारीची बसिया रडा रडते.
अग वणीच्या कानावरी एक देवीचं देऊळ,
हे देवीचं देऊळ,
आहो देवीचं देऊळ,
अंबाबाईचं देऊळ,
अंबाबाईचं देऊळ गात बाहेर निर्मळ.
हे बाईचं देऊळ नाथ बाहेर निर्मळ.
अंबा.